सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए EJ TV news live.
सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. पोळा सणाच्या शुभेच्छा देत असताना गेल्या 2 दिवसांपासून होत असलेल्या सातत्याच्या पावसामुळे शेतकरी बांधव पुन्हा एकदा अडचणीत सापडला आहे, हे अधोरेखित करणं आवश्यक आहे. आमची शासनाला विनंती राहील की होत असलेल्या अतिवृष्टीचे जे नुकसान झाले आहे त्याचे तात्काळ आपण पंचनामे करण्याचे आदेश द्यावेत. प्रशासनाला तसं आपण सूचित करावं. अनेक ठिकाणी जनावरांची हानी, घरपडी आणि मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालेलं आहे. पिकांच्या नुकसानामुळे शेतकरी निश्चितपणे हवालदिल झालेले आहेत, कारण 2023-24 या सालामध्ये एक वर्षाखाली ऑगस्ट महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतपडी झाली, मोठ्या प्रमाणात पिकं वाहून गेली, मोठ्या प्रमाणात शेतं खरडून गेली. परंतु शासनाच्या जाचक अटींमुळे प्रत्यक्षात दिसताना मोठं नुकसान आपल्याला दिसलं, परंतु आजही अनेक शेतकरी अनुदानापासून, विम्यापासून वंचित आहेत. बिलोली, देगलूर, नायगाव, धर्माबाद, उमरी आज सर्व भागांमध्ये आम्ही नागरिकांच्या संपर्कात आहोत. मोठ्या प्रमाणात पूर परिस्थितीला नागरिक तोंड देत आहेत. त्यामुळे जीवितहानी कुठेही होऊ नये, जनावरांची हानी कुठेही होऊ नये आणि झालेल्या नुकसानाचे तात्काळ पंचनामे व्हावेत, ही पुन्हा आमची शासनाला विनंती आहे. आणि शासनाने जाचक अटी न लावता मागच्या वर्षीसुद्धा शेतकरी मदतीच्या अपेक्षेने अजूनसुद्धा वाट पाहत आहे. पुन्हा जर जाचक अटी आपण लावल्या तर याही वेळेला आपल्याला शेतकऱ्यांना सहकार्य करता येणार नाही आणि शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडणार आहे. ही आमची कळकळीची विनंती शासनाने लक्षात घ्यावी, एवढीच या निमित्ताने मी विनंती करते. आणि जिथे जिथे नागरिक नदीकाठच्या भागांमध्ये राहतात, जिथे पूर परिस्थितीमुळे, पूरजन्य परिस्थितीमुळे आपल्याला इशारा दिलेला आहे, तिथे नागरिकांनी सुद्धा दक्षता घेणं आवश्यक आहे. अनावश्यक कारणाने आपण कुठेही प्रवास करू नका. सणाच्या दिवशी आपण घरी राहा. येत्या 2 दिवस अजून पाऊस, आजचा दिवस तरी अजून पाऊस पडेल असा इशारा आपल्याला दिलेला गेलेला आहे. त्यामुळे आपण कुठेही आपल्यावर काही संकट ओढवेल अशा प्रवासामध्ये आपण कुठेही जाऊ नये आणि प्रत्येकाने आपापली काळजी घ्यावी, प्रशासनाचे सहकार्य करावे, ही सुद्धा आपणा सगळ्यांना मी विनंती करणार आहे. पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए EJ TV news live.